श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या नारळी पौर्णिमा, श्रावणी पौर्णिमा आपण त्याला म्हणतो किंवा मग तिला राखी पौर्णिमा देखील आपण म्हणतो. उद्याच्या पौर्णिमे दिवशी तुम्हाला घरामध्ये एक वस्तू जाळायची आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही मोठ्यात मोठी नकारात्मकता असेल, कोणाची वाईट नजर, करणी बाधा याचा काहीही वाईट परिणाम झालेला असेल तर तो निघून जाण्यासाठी, वाईट गोष्टींपासून आपल्या घराचं रक्षण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा मग बघा, घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील, घरामध्ये सततचा आजारपण असेल, सतत भांडणं होत असतील, अशांती असेल घरामध्ये, बघा अगदी छोट्या गोष्टीवरून भांडणं होत असतात, मग ती नवरा बायकोची असो किंवा घरातील मग इतर व्यक्तींची असो. तर बघा, कोणत्याही प्रकारच्या अडचणी असतील, आर्थिक, मानसिक किंवा मग ज्या काही अडचणी असतील त्या निघून जाण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासोबत पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला माहीतच आहे की हा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीला अत्यंत महत्त्वाचा म्हणून समजला जातो आणि हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो. आणि म्हणूनच आपल्या घराकडे माता लक्ष्मीने आकर्षित होण्यासाठी एक दिवा आपल्याला लावायचा आहे. दर पौर्णिमेला आपण दिव्याचा उपाय करतच असतो. तर बघा, सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगते, उद्या राखी पौर्णिमा आहे, तर उद्या रक्षाबंधन हे शुभ मुहूर्तावरतीच करायचं आहे. भद्रकाळामध्ये चुकूनसुद्धा राखी बांधू नका. भद्रकाळाचा मुहूर्त कोणता आहे हा मी कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे तुमच्यासोबत, तो नक्की बघा. तर बघा, आपल्याला कधी कधी वाटतं की आपल्या घरामध्ये काहीतरी वाईट एनर्जी किंवा निगेटिव्हिटी आपण ज्याला म्हणतो, वाईट शक्तींचा, नकारात्मकतेचा काही प्रभाव झालेला असतो असं वाटत असतं आणि घरामध्ये प्रसन्न वाटत नाही, घरामध्ये यायची इच्छा होत नाही. त्यावेळेस असं समजून जायचं की बघा, नकारात्मकता जी आहे ती खूप मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे, निगेटिव्हिटी जी आहे ती झालेली आहे. आणि हे पण मी सुन तुम्हाला सांगते की निगेटिव्हिटी हे बाहेरच्याच घरामध्ये आणतात असं नाही, आपल्या घरातल्यांसोबतसुद्धा ते येत असतात. आपण बघा, बाहेर जातो, बाहेरच्या लोकांशी आपले कित्येक तरी संबंध येत असतो. कोणत्या कोणत्या ठिकाणी आपण जातो, समजा बाहेर गेलो आपण, तर आपल्या कानावरती कोणाचे काही वाईट शब्द पडले, कोणाशी काही भांडण झालं तर त्या आपण चिडचिड्या विचाराने घरामध्ये येतो आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आपल्यामध्ये निर्माण झालेली असते ती आजूबाजूला घरामध्ये पसरते आणि त्याचा परिणाम आपल्या घरातील सर्वांवर झालेला असतो. म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की उपाय करा, शंभर टक्के अगदी खात्रीशीर, अगदी सोपा हा उपाय आहे. यासाठी तुम्हाला काय लागणार आहे, पिवळ्या रंगाची मोहरी म्हणतो त्याला, जशी आपण मसाल्याच्या डब्यात काळी मोहरी वापरतो तशीच पिवळी मोहरी, जिथे साम देवाचं सामान मिळतं तिथे पिवळी मोहरी तुम्हाला मिळून जाईल. तर बघा, अगदी पाच दहा रुपयाला ही जी पुडी आहे मोहरीची ते मिळते. पिवळी मोहरी आणायची, त्यानंतर तुम्हाला चार ते पाच जी चिमटी मोहरी आहे ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा घराचा उतारा करायचा आहे. घरातील प्रत्येकाचा उतारा आपल्याला करायचा आहे. सगळ्यात पहिलं मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहून खालून वरपासून गोलाकार असं फिरवत श्री स्वामी समर्थ असं क्लॉकवाईज फिरवायचं आहे. डावीकडून उजवीकडे, उजवीकडून परत डावीकडे असं तुम्हाला फिरवायचं आहे आणि मुख्य दरवाजाच्या बाहेर उभं राहून करायचं आहे. बाहेर एक छोटीशी वाटी ठेवा, त्यामध्ये ती मोहरी टाकून द्या. त्यानंतर घरात या, स्वच्छ हातपाय धुवा आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जी काही लोकं आहेत, लहान असो मोठे असो, त्यांचा उतारा तुम्हाला करायचा आहे. सेम पद्धतीने तुम्हाला हा उतारा करायचा आहे. बघा, दक्षिणेकडे त्यांचं तोंड येणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे आणि सेम आपण जसं आपल्या घरावरून उतारा केला तसंच करायचं आहे. बघा, एखादी व्यक्ती घरामध्ये तापट आहे, सतत आजारी पडते आणि बघा अशाच पद्धतीने तुम्हाला त्यांचा उतारा करून तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही मोहरी जाळायची आहे. जाळताना बघा तुम्हाला कोणाच्या घरासमोर जाळायची नाही. हा उपाय आपण आपल्या चांगल्यासाठी करतो आहे, कोणाच्या वाईट हेतूने करत नाही, कारण त्याचा वाईट परिणाम आपल्यावरच होतो जर आपण असा विचार केला तर. बघा, जो काही असतो तो त्याच्या त्याच्या कष्टाने असतो, त्याची मेहनत करून त्यांनी कमवलेलं असतं. बघा, आपल्याला आनंदामध्ये आपल्याला त्याचा जर आनंद आहे तर त्यांनी त्याचा आनंद आपल्याला दुःख वाटायची काही गरज नाही, कारण तो त्याच्या कष्टाने तेवढा मोठा झालेला असतो. आपल्याला असलेल्या दिवसांमध्ये सुखी राहणं, समाधानी राहणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे आता बघा, ही सगळी मोहरी तुम्हाला एकत्र करायची. एखादी छोटीशी पंती घ्या किंवा त्या वाटीमध्ये तुम्हाला शेणाची गौरी जर असेल किंवा मग कापूर असेल तर ते कापूर टाकून प्रज्वलित करा आणि मग ती मोहरी जाळून टाकून जी आहे ती प्रज्वलित करा.
नंतर घरी यायचं. घरी आल्यावरती स्वच्छ हातपाय धुवायचे, देवांना नमस्कार करायचा आणि देवांना प्रार्थना करायची, हे देवा, माझ्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता असेल तर ती निघून जाऊ दे. अशी साध्या भोळ्या मनाने अगदी मन लावून संपूर्ण विश्वासाने हा उपाय करायचा आहे. शंभर टक्के तुमच्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाईल. घरामध्ये जो काही गैरसमज असेल किंवा छोटी छोटी भांडणं असतील तर ती कुठेतरी थांबतील. आणि बघा, हा उपाय तुम्ही दर पौर्णिमेला सुद्धा करू शकता. आता बघा, या उपायाने मोठ्यात मोठी नकारात्मकता, निगेटिव्हिटीसुद्धा जाते आणि घराचं वाईट गोष्टींपासून रक्षण होत असतं. तर बघा, कळालं का? अगदी हा सोपा उपाय आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही नक्की करा. आणि दुसऱ्या गोष्टीचं सांगते ते म्हणजे श्रावण पौर्णिमा, तिला खूप सारं महत्त्व आहे. आपल्याला संध्याकाळी पौर्णिमेच्या दिवशी एका ठिकाणी दिवा लावायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावलाच गेला पाहिजे. दिव्यांनी आपण घर उजाळून टाकतो. म्हणजे बघा, आपल्याकडे काही पूजा वगैरे असेल तर खूप साऱ्या निरंजन लावतो, त्याच्यानंतर समई लावतो. कारण बघा, कोणतीही जी पूजा असते ती दिव्यांच्या साक्षीने केली जाते. त्या दिवा लावल्यामुळे देवी देवता ज्या आहेत त्या आकर्षित होत असतात आणि दिवा लावल्यामुळे नकारात्मकतेचा प्रभाव दूर होतो. आणि बघा, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र जो असतो तो पूर्ण गोल असतो आणि चंद्राचा प्रभाव जो आहे तो पडत असतो. हा दिवस माता लक्ष्मीला प्रिय असल्यामुळे या दिवशी काही छोटे छोटे मनापासून उपाय केले तर त्याचा शंभर टक्के फायदा होतो. आणि माता लक्ष्मीचा जर आशीर्वाद असेल तर तुमच्या घरात कधीच काही कमी पडत नाही. तर बघा, हा उपाय मी तुम्हाला कसा करायचा ते सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला मुख्य दरवाजावर मध्ये स्वच्छ अशी करून छान छोटीशी रांगोळी काढायची. दरवाजावरती झेंडूचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण बांधायचं. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं, कारण पौर्णिमा आहे. तसेच मुख्य दरवाजावरती हळदीने आणि कुंकवाने छान स्वस्तिक काढा. मुख्य दरवाजा स्वच्छ झालाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली जल अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. पिंपळाच्या झाडाला अग प्रदक्षिणा मारून दिवा अगरबत्ती लावायची आहे. बघा, तुम्ही साधी पणती घ्या, कारण तुम्हाला ती पणती तिथेच ठेवायची आहे. मग एक मातीची पणती घेतली तरी चालेल. तर ह्या ठिकाणी तुम्ही शक्यतो तुपाचा दिवा लावा आणि नमस्कार करायचा. असा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ही जी माहिती आहे ती मी तुम्हाला सांगते. आणि बघा, या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, माता लक्ष्मीचा वास असतो, आपल्या पितरांचा वास असतो. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी पितरांची जर तुम्ही सेवा केली तर त्यांचे भरभरून असे आशीर्वाद मिळतात. तसेच तुमची अडलेली जी काही कामे आहेत ती पूर्ण होतील, तुमच्या आयुष्यावरती संकट येणार नाहीत आणि जरी आली तरी त्यातून तुम्हाला मार्ग मिळेल. आणि म्हणूनच पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला पौर्णिमा तिथी असल्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा आहे. बघा, जिथे भगवान श्रीहरी विष्णू तिथे माता लक्ष्मी असतेच आणि जिथे माता लक्ष्मी आहे तिथे श्रीहरी विष्णूंचा वास कायम असतो. तुळशी बघा, तुम्ही सकाळी तुळशीची अगदी षडोपचारे पूजा करा, हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करा, पाणी अर्पण करा, अगरबत्ती वाहून सॉरी लावून घ्या आणि संध्याकाळी तुम्हाला तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. पौर्णिमा अमावस्या तिथीला तुळशीजवळ दिवा लावल्यामुळे खूप अधिक पटीने त्याचं पुण्य मिळतं. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही पिंपळाच्या झाडाजवळ जर तुम्हाला दिवा लावायचा आहे. तसेच बघा, पिवळ्या मोहरीचा जो उपाय आहे तो देखील तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे, तो नक्की करा, जेणेकरून वा घरामध्ये वाईट लहरी असतील तर त्या निघून जातील आणि घरामध्ये सकारात्मकतेचं वातावरण निर्माण होईल आणि इथून पुढे तुमच्या आयुष्यातील अडीअडचणी दुःख कमी होतील. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ती माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती तुमच्या मित्रमंडळींसोबत देखील शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.